बोनस गुण. सुरुवात काय छान केली, काय खोलवर हो. अशा खेळाडूला थांबवणं सुद्धा कठीण होऊन जातं, कारण एकदम बलाढ्य खेळाडू आहे. जबरदस्त क्षेत्ररक्षण चौंडेश्वरी कडसुरे. मागणे मागतो देवाला तुझी लेकरे सुखी राहू दे, प्रत्येकाच्या मनामनातून चांगुलपणाचे वारे वाहू दे. सकाळचे चार वाजून एकोणतीस मिनिटं झालेली आहेत. साडेपाच वाजेपर्यंत ही स्पर्धा संपुष्टातील. बक्षीस समारंभ होईल. बुचकुळ्यात पडलाय कालभैरव उडदवणे संघ. काय हाहाकार आहे चिंचमाता बोर्ली पंचतन संघाचा. काल्यांचा गजर. क्वार्टर फायनल एवढ्या धडाकेबाज झाल्या, सेमीफायनल कसे व्हायला हवे. चढाईसाठी विकास जोगडे. तीन शून्य. अंतिम विजेता कोण होईल याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. विजयाचा शिव धनुष्य कोण पेलणार? दमदार खेळीला सुरुवात झाली. आघात जबरदस्त, परंतु निखिल शिर्केला नाद नाही, नाद केला पण वाया नाही गेला. जबरदस्त चढाई जय हनुमान वाशी रोहाच्या प्रांगणातून गुणसंख्या मिळवून आपल्या संघाला आघाडी दिलेली आहे. आता मात्र समजलाच नाही विकास जोगड्याला आपल्याला शृंखला कशी पडली. अजगराने विलखा घालावा एखाद्या झाडाला, तशी परिस्थिती मैदानावर पाहायला मिळाली. जबरदस्त क्षेत्ररक्षण. डोल्याचं पात्र लवता न लवता मात्र खबर काय, डिफेन्स काय चौंडेश्वरी कडसुरे संघ. परंतु वाशी रोहा संघाकडे सुद्धा ते कर्तृत्व आणि नेतृत्व आहे.
ते बघ भांडे काका चुना आहे काय?
तिकडे शृंखला पडले उडदवणे संघाला.
चुना कोणाकडे आहे? दादा चुना दे.
आणि मात्र दीपक कासारे यांनी यातून पल काढले, यातून वाट काढले. हा टर्निंग पॉइंट आहे. किती गुणसंख्या?
दोन्ही टीम फायनल मध्ये आहेत. सगळे फायनल टीम मारले. ते बदलला हारले मागे.
चला चला मित्रांनो,
ते मगाशी जाम टपमध्ये गेले असं.
काय पाणी आहे गाडीच्या पाणी टुर्नामेंट
आयुष्यात एकाच गोष्टीवर सर्वांनी विश्वास ठेवा, जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो ईश्वर. मित्रांनो, या वाक्यावर माझा भरपूर मोठा विश्वास आहे. या मैदानाशी प्रामाणिक राहा सर्वांनी. ग्राउंड नंबर दोन वर चालू असलेला सामना,
लढून
जय हनुमान वाशी रोहा विरुद्ध चौंडेश्वरी कडसुरे लाजवाब असा चढाई करतोय. ऑल आउट का खतरा मंडराता हुआ जय वाशी रोहा मात्र खरोखर गुणसंख्या मिळवतोय निखिल शिर्के. हो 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 मित्रांनो, असा मागून कधी आवाज द्यायचा नसतो मित्रांनो, ही स्पर्धा आहे मित्रांनो. नाही नाही बरोबर आहे, कारण कॉल नव्हता द्यायला पाहिजे, कोणीही देऊ नका मित्रांनो. खेळाडू आहे त्यांना खेळ खेळू द्या, कारण प्रत्येकाची रणनीती असते, प्रत्येकाचा अलग अलग खेळ असतो मित्रांनो. कारण रोहा तालुक्यातील हे खेळाडू मी निश्चितपणे नाव घेईन, विकासचं घेईन, हे महेश जोगडेचं घेईन, तिकडे कालभैरव उर्दवणे संघाचा दीपक कासारे, जबरदस्त रणनीती असते, मागून जाऊन उचलण्याची खासियत यांच्या खेळाडूमध्ये आहे, मी निश्चितपणे.
बोनस नाही दिला तर बोनस बघते. बोनस दिलाय काय तीन दिले होते. काय काय त्यांनी दोघा घातला
श्रीवर्धनकर चढाईसाठी आता मात्र याला रोखला गेलाय. कालभैरव उडदवणे संघाचा डीपीएस आता मात्र मजबूत रोखला गेलाय. वारू सहा दहा सामना पुन्हा एकदा चुरशीचा होण्याची लक्षणं दिसत आहेत.
उडदाना बघा
जबरदस्त चढाई केले मात्र गुणांची लढाई. किती गुण? दोन गुण. कालभैरव उडदवणे बुचकुल्यात पडतोय चिंचमाता बोर्ली पंचतन. मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय, त्रुटीत काळाचा अवलंब केला जातोय. काय कमबॅक आहे हो, याला म्हणतात कमबॅक मित्रांनो. जी आघाडी चिंचमाता बोर्ली पंचतन संघाकडे होती तीच आघाडी मात्र पलटून लावली, याला म्हणतात पलटवार. मैदानात पाहायला मिळाला. हृदयाचे ठोके वाढणार, आता मात्र सामना पुन्हा एकदा चुरशीचा होणार.
अरे शांतपणे खेळ खेळलात ना काही शक्य. दहा अकरा, अकरा दहा.
ए दादा.
सामना शेवटच्या सेकंदापर्यंत जाणार. काल भैरव उडदवणे रोहा तालुका तर झुंज दिल प्रतिस्पर्धी संघ चिंच माता बोर्ली पंचतन. श्रीवर्धन चिंच माता बोर्ली पंचतन. खरोखर काय सामना आहे मित्रांनो, आपण लांबून आलेला आहात परंतु काय खेळ खेळलेला आहात. ग्राउंड नंबर दोन वर चालू असलेला सामना. विकास जोगडे आपल्यावर पूर्ण दारोमदार आहे. सेमीफायनल आपण खेळत आहात, रसिकांना मात्र आपल्याकडून अपेक्षा आहे. दोन तेरा. धुमचक्री, जुगलबंदी, चकमक, हमरी तुमरी असा हा सामना पाहायला मिळते मैदानात. कलगीतुरा, रणधुमाली, रणकंदन, काटे की टक्कर, हाय व्होल्टेज मुकाबला दोन्ही मैदानावर. बोराचा टीम होता, मात्र पंचांनी अपील फेटाळलेली आहे. दोन तेरा, तिकडे दहा अकरा. ओ हो हो हो, काय म्हणावं या खेळीला, टाळ्यांचा गजर झाला कारण बलाढ्य खेळाडूला रोखलं गेलं. दीपक कासारे अनुभव पणाला लावलाय. Experience is the best teacher. अनुभव म्हणजे सर्वश्रेष्ठ गुरु असतो मित्रांनो. नवीन खेळाडू तयार होत आहेत परंतु दुधासारखे उतू जात आहेत. हो हो, इकडे सुद्धा आता मात्र जय हनुमान वाशी संघ कमबॅक करणार. कुमार कोलटकरची चढाई यशस्वी. जावयाने कमाल केली की काय मित्रांनो, मैदान गाजवून सोडलंय.
सातास एक. चिंचमाता बोरली पंचदश संघ माघार घेऊ नका, शेवटपर्यंत लढा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा. कुसुमाग्रजांची कविता आहे की ओळखलात का सर मला, पावसात आलं कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी, क्षणभर हसला नंतर बसला बोलला वरती पाहून, गंगा माई पाहुणी आली गेली घरट्यात राहून, माहेर वासनी पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकल्या ती जाईल कशी बायको मात्र वाचली. अहो चूल खचली भिंत खचली होतं नव्हतं नेलं, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी मात्र ठेवलं. कारभारणीला घेऊन संगे पडकी भिंत बांधतो आहे चिखलगाल काळ. खिशाकडे हात जाता हसता हसता उठला, पैसे नको सर मला एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. खरोखर फक्त आपल्याला कोणतरी आधार द्यायला पाहिजे, कारण विजय झाल्यावर टाळ्या वाजवणारे शेक हँड करणारे भरपूर आहेत, परंतु हरल्यावर आपल्या पाठीवर थाप ठेवणारे आणि आधार देणारे आपले पाठीराखे आणि आपले ग्रामस्थ असणं गरजेचं आहे. मित्रांनो, विवेक शिंदे कमबॅक करते वाशी संघ. विकास जोगडे तीन विरुद्ध एक, हा जर लोन पडला तर खरोखर काय होईल? यश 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 संपादन करत असताना मात्र प्रयत्न करतोय विकास जोगडे आणि मात्र विकास जोगडे याचा वारू रोखला गेलाय. प्रयत्न छान विकास मानावा लागेल तुला मित्र. तर ग्राउंड नंबर एक वर पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण कुमार कोलटकर याला थांबवलं. आपण म्हटलं की सामने एकतर्फी होतील, परंतु ते शक्य नाही. आम्ही सर या मैदानाचा इतिहास येते इतिहास घडल्याशिवाय राहत नाही. खरोखर मैदान जबरदस्त बनवली. खरोखर अमितजी घाग साहेबांचे वडील यांना सलाम देईन मी, कारण मैदान अतिशय छान आहे. हो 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 यश, अहो काय म्हणावं, मध्य रेषेला भेदणार. आता मात्र गंगा जमुना वाहिल्या असतील, मात्र पाठीराख्यांच्या डोळ्यातून दोन्ही संघ काही प्रयत्न होता हो श्रीवर्धनकर जबरदस्त मित्रा, मन जिंकलं सर्वांचं, लाजवाब आहेस तू. पाच पंधरा अकरा पंधरा स्कोरबोर्ड सुद्धा एकमेकाला साथ देत आहे. दीपक कासारे, खरोखर दीपक कासारेने आज स्वतःला झोकून दिलं आणि काय आपल्या संघाचा पाठीराखा म्हणून जमतो, आधारशिला आधारवड झाला.
हो हो, विवेक शिंदेला काय क्षेत्ररक्षण केले, सुंदर सुंदर. मन हा मोगरा अर्पण ईश्वरा, पुनरपी संसारा येणं नाही. मित्रांनो, सर्वांशी गोड बोलत चला, कारण हा जन्म पुन्हा नाही. मित्रांनो, आयुष्यातील अहंकार सोडून द्या, प्रत्येकाशी प्रेमाने वागा, कारण हा जन्म पुन्हा नाही, आपण पुन्हा भेटणार नाही आहोत. माणुसकीने जगा. आज जर पाहिलं तुम्ही व्यासपीठावर मी आल्यापासून पाहिलं, खरोखर मान्यवरांची आणि सर्व दिग्गज व्यक्तिमत्वांची रीग लागली होती, कारण व्यक्तिमत्व तसंच आहे. अमितजी घाग वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आपण दिल्या आणि साहेबांनी आभार सुद्धा मानला. हो हो, ही चढाई यशस्वी आणि मात्र जबरदस्त क्षेत्ररक्षण बोर्ली पंचतन, लाजवाब चिंच माता बोर्ली पंचतन संघ. हम भी किसी से कम नहीं, बंदे हैं हम उसके, हम पे किसका जोर, उम्मीदों की किरण निकली चारों ओर, इरादे है फौलादी हिम्मत हर कदम, अपने हाथों किस्मत लिखने आज चले हैं. असं मात्र मैदानात पाहायला दिसत. सात पंधरा, इथे बारा पंधरा. जर लोन पडला तर सामन्याला रंगत येईल ग्राउंड नंबर दोन वर. चार गुण मिळू शकतायत विकासची जर यशस्वी चढाई झाली तर. मात्र विकास याला मगर मिठी मारले, पुन्हा एकदा जबरदस्त धडपड करण्याचा मानस, मात्र काय क्षेत्ररक्षण आहे. सुपर टॅकल चौंडेश्वरी कडसुरे दोन सॉरी एक गुण. आणि तिकडे खरोखर पकडींचा धुमाकूल घातलाय काल भैरव उडधवणे संघानं. रसिकांच्या चेहऱ्यावर सुद्धा स्मित हास्य आहे, कारण स्पर्धा सुद्धा तशीच झाली हो अमितजी सर, लाजवाब झाली. दुसऱ्या फेरीपासून जी लढत चालू झाली ना, सर्व सामने चुरशीचे झाले, तर तिथे टीचे झाले. दीपेश महाडिक, प्रत्येकाची रणनीती असते हो. कोण थांब सांगतोय, कोण गुणसंख्या आणायला सांगतोय, रेडरनी लक्ष कोणाकडे दिलं. तिकडे पंच विसल मारतायत. नऊ सतरा.
तर कोण होते अंतिम सामन्यात दाखल? आणि अशा तऱ्हेने चौंडेश्वरी कडसुरे हा संघ अंतिम सामन्यात दाखल होतोय. फक्त अंतिम सामना कुठे खेळवायचा हा प्रश्न आहे. हा निर्णय अमित जी घाग साहेब घेतील. ग्राउंड नंबर दोन वर बारा अठरा, फक्त पाच मिनिटं दिली जाते चौंडेश्वरी कडसुरे संघ. पाटेकर सर आपण नक्कीच लक्ष द्याल, कारण आपल्या सर्वांना निघायचं आहे. ताबडतोब अंतिम सामना खेळवला जाईल.
ए भाई गुंडलू का गुंडलू का
काही मिनिटांचा कालावधी बाकी. ग्राउंड नंबर एक वर चालू असलेला सेमीफायनलची पहिली लढत, अर्थातच चौंडेश सॉरी काल भैरव उडदवणे विरुद्ध प्रतिस्पर्धी संघ चिंच माता बोर्ली पंचतन. चौंडेश्वरी कडसुरे हा संघ अंतिम सामना खेळण्यासाठी पात्र ठरलेला आहे. विजय संघाचं अभिनंदन, पराजय संघाचं कौतुक. फक्त परंतु हे चारही संघ बक्षीस पात्र आहेत. शेवटचं मिनिट बाकी.
चल गोंडलू का?
चढाईसाठी दीपक कासारे, थर्ड रेड. अजून वेळ बाकी आहे मैदानात, काही घडू शकतोय. तेरा एकोणीस. विजय संघाचं अभिनंदन, पराजित संघाचं कौतुक. तर अंतिम सामन्यासाठी पहिला पुकार काल भैरव उडदवणे विरुद्ध चौंडेश्वरी कडसुरे हा सामना ग्राउंड नंबर एक वर होईल. चौंडेश्वरी कडसुरे विरुद्ध प्रतिस्पर्धी संघ काल भैरव उडदवणे आहे आपल्याला पहिला पुकार अंतिम सामन्याच्या लढतीसाठी. ताबडतोब आपण या स्पर्धेला लाभलेले आमचे सामनाधिकारी नमो चषक दोन हजार चोवीस रोड बुद्रुक रोहा, आपण ताबडतोब
करू का बंद?
ताबडतोब सन्मानाला आपण सुरुवात करतोय. आजच्या या स्पर्धेला लाभलेले स्पर्धा निरीक्षक सन्माननीय.